गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, पूजा अर्चा देखील झालेली आहे. आता संपूर्ण कुटुंब त्याच्या अ, भजनात आणि भक्तीत तल्लीन आहेत. आणि आत्ता मी आली आहे कर्जतमध्ये jui gadkari हिच्या घरी. जुई, स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. आणि दीपाली, तू आलीस, एवढ्या लांबून आलीस, खरंच त्यासाठी खूप खूप thank you.
Yes. आणि अ, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जुईकडे दीड दिवसांचा बाप्पा आहे. अ, जुई, यावर्षी कितवं वर्ष आहे बाप्पाचं या घरातलं?
ह्या घरातलं असं नाही सांगता येणार. आमची हे घर आम्ही वाड्याची बिल्डिंग केली, त्यालाच आता तीस वर्षाच्या वर होऊन गेली आहेत.
हो.
पण टोटल हे आमच्या घरात गडकऱ्यांकडे गणपती असण्याचं जवळजवळ शंभराच्याही वरचं वर्ष आहे. एवढी वर्ष आमच्याकडे आहे आणि आमचा बाप्पा नवसाचा आहे.
ओ अच्छा. पण शंभर वर्ष तू म्हणालीस तसं की
तीन पिढ्या, जवळजवळ तीन पिढ्यांपेक्षाही जास्त. आता आमची चौथी पिढी सुरू आहे ही.
ओके. बापरे. पण अशी कुठली गोष्ट म्हणतात ना की आपण ते परंपरागत फॉलो करतो, अशी तुमच्या बाप्पाची कुठली गोष्ट आहे, अशी काय खासियत आहे की जी शंभर वर्ष पिढ्यानपिढ्या म्हणजे आता तुम्ही फॉलो करत आलात, अशी एखादी कुठली प्रथा, काही गोष्ट अशी आहे?
हो, एवढी वर्ष आहे. अ, प्रथा असं असं नाही म्हणणार, पण स- काही मेन्यू असतात ठरलेले, त्याच्या बाबतीत आहे.
हां. हम्म.
तर आमच्याकडे दुसऱ्या दिवशी आळूचं फतफदं, अ, लाल भोपळ्याची भाजी, पहिल्या दिवशी वालाचं बिरडं हे असतंच. म्हणजे काहीही झालं तरी ह्या तीन गोष्टी आमच्या बाप्पाला लागतातच, त्यामुळे ते असतंच.
हम्म. ओके.
आणि गणपतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे अ, दीड दिवसाचा ज्या दिवशी जातो त्या दिवशी आमच्याकडे भजन असतं दुपारी.
हं. ओके.
तर गजानन बुवा पाटलांचा जो अ, हो अ, मुलगा आहे प्रसाद पाटील, तो आमच्याकडे येतो. त्याचं पूर्ण भजनी मंडळ आहे. माझे बाबा पण त्याच मंडळात आहेत. तर हां, ते पखवाज वादन करतात आणि असं छान भजन असतं आमच्याकडे दुसऱ्या दिवशी.
हं, हं. यावर्षी बाप्पाची अ, मूर्ती तुझ्याकडे दरवर्षी हीच मूर्ती असते आणि अ, कोणाकडून घेता, कर्जतमध्येच असते का? आणि किती दिवसाआधी तुझं प्लॅनिंग असतं? कारण अ- अर्थात तुझं शूट खूप कट टू कट आहे, त्याच्यामुळे तुला किती वेळ देता येतो या सगळ्यासाठी?
माझ्याकडे ना ॲक्च्युली फोर्स खूप आहे.
<laughs>
माझे जे भाऊ आहेत, प्रत्येकाने एक एक जबाबदारी वाटून घेतलेली असते. तर आमच्याकडे आता हा ही मूर्ती हीच मूर्ती आहे आधीपासून, आणि दांडेकर म्हणून आहेत त्यांच्याकडनं आमची मूर्ती बनवली जाते.
वा. हं. अच्छा.
अ, एक दीड महिना आधी माझा भाऊ तुषार गुड्डू तो जाऊन गणपतीचं बुकिंग वगैरे कशी झाली आहे व्यवस्थित वगैरे सगळं बघून येतो आणि मग आम्ही गणपती आदल्या दिवशी घेऊन येतो.
हं.
त्यामुळे वर्षानुवर्ष हेच आहे, त्यांच्याकडनंच मूर्ती, तशीच मूर्ती, त्याच्यामध्ये अजिबातही फरक नसतो.
हं.
आणि त्यानुसार आम्ही बाप्पाचे दागिने बनवून घेतलेत. सो तीच साईज आमची मेंटेन्ड आहे.
ओके.
तर बाप्पाचं जरा वर्णन करायचं झालं तर माझ्या मते खूप छान सुंदर की म्हणतात ना, फार काही अ, हे नाही, पण अ, एक छोटीशी मूर्ती आणि एक छान बाल रूप असं आपल्याला पाहायला मिळते. काय काय हे दागिने जे जे आहेत अ, जुई, तेही असे तुमचे काही काही असे हळूहळू दरवर्षी बनवलेले असतात तसं आहे?
हो हो तसेच. म्हणजे आपण म्हणतो ना की बाप्पासाठी दरवेळेला काहीतरी एक एक दागिना, तसे मग आम्ही आधी चांदीचे घेतले, मग त्यानंतर मी सोन्याचे काही काही घडवत गेलो. सो तसं एक एक बनवणं सुरू आहे. तर अशा प्रकारे ही मूर्ती आहे. आणि मेन आमचा पिवळा पितांबर, म्हणजे हा पिवळाच लागतो, दुसरा रंग नाही.
हं.
आमचं वर्षानुवर्ष पिवळा पितांबरच आहे. आणि बिगबाळी आहे, त्याच्या सोंडेचं आहे दागिना, त्याचा हार आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
सोंड, हां.
अजून बरंच त्याला आता सगळं लावायचं आहे त्याच्यावरती, चांदीचं पण बरंच बाजूला ठेवायचं आहे.
हं.
आणि अशा सगळ्या गोष्टी आहेत बाप्पाच्या. त्याचा मुकुट पण आहे एक छान, तर तोही लावायचा आहे आता.
हं. ओके. अच्छा. सजावट बघितली तर आपली इको फ्रेंडली, म्हणजे सगळंच इको फ्रेंडली पाहायला मिळते.
शाडूची मूर्ती आणि आमची.
मूर्ती ही शाडूची.
हो.
पण या सजावटीमध्ये अ, भावांची मदत तर असेलच, पण अ, तू किती दिवस आधी येऊन प्लॅन करते किंवा त्यांना काही मदत करते किंवा डेकोरेशन कसं असावं असं काही सजेशन देतेस?
मला ना कसं झालेलं आहे, दरवर्षी नाहीच वेळ मिळत आहे यायला. मी अगदी आता काल मी काल आले संध्याकाळी.
हं.
येताना मी अगदीच थोडाफार मोघम जे काय मला रात्री, ते पण परवाच्या रात्री मला रात्री साडेबारा वाजता एक दुकान उघडं दिसलं, तर त्यात जाऊन मी जे काय डेकोरेशनचं मला दिसलं ते घेऊन आले.
बापरे!
पण संपूर्ण बाबांनी केलेलं आहे.
हं. अरे
आणि आपण म्हणतो ना की आपण अपसायकल करत असतो एक एक गोष्टी, त्यानुसार केलं आहे. मागची काही आमची होत्या काही गोष्टी, सो त्याचं हे रूफ आहे, लाकडी आहे हे, त्याच्याबरोबर हे पडदे आहेत, हे पण बाबांनी बनवलेले आहेत घरी, कापून कट करून हाताने प्रॉपर शिवलेत ते.
अच्छा, ओके. हं.
आणि आणि ह्या बाकीच्या पण सगळ्या गोष्टी ह्या तशा इको फ्रेंडलीच आहेत, म्हणजे कापडी फुलं आहेत आणि ह्या सगळ्या यावेळेस त्यांनीच केलेलं आहे.
वॉव! हं.
त्यामुळे मला ॲब्सल्युटली काही करायला वेळ नव्हता, मी फक्त आली आहे, त्यामुळे एक ते एक वेगळं गिल्ट आहे, पण त्यांनी केलं आहे सगळं.
हं. <chuckles> वाह! अर्थात आणि अ, आत्ताच आपण बाप्पाचा प्रसाद देखील घेतला आहे. सो अ, प्रसादामध्ये तू म्हणालीस तसं प- पंचपक्वान्न असतात, वेगवेगळे पदार्थ असतात. काय स्पेशालिटी आहे तू म्हणालीस तसं की काही अळूची वडी आहे किंवा ते, ते बाप्पासाठी असं खास नैवेद्य काय असतो?
आमच्याकडे पहिल्या दिवशी तरी आज भेंडीची भाजी झाली नाही आहे, <laughs> पण घेवड्याची भाजी असते, त्यानंतर वालाचं बिरडं फर्स्ट डे, आणि अळूची वडी, त्यानंतर मोदक तर असतातच उकडीचे.
<chuckles> हां. हं.
तर ह्या अशा काही चार पाच चार पाच गोष्टी आहेत ज्या आजच्या दिवशी वेगळ्या, आता उद्याच्या दिवशी वाल पडवळाची भाजी असते, अळूचं फतफद असतं.
ओके.
सो शक्यतो अशा सगळ्या ह्या गोष्टी ह्या वर्षानुवर्ष, जसा लाल भोपळा आहे ती पण असते भाजी.
हं. हं. ओके.
आणि मग आज आम्ही उकडीचे मोदक आणि केले, उद्या तळणीचे मोदक असतात.
अच्छा.
असे दोन्ही दरवर्षी असं असतं.
दरवर्षी असंच?
आणि उद्या असणार पुरी असणार, त्यानंतर कानवले जे असतात ते तळलेले, आतमध्ये चव भरलेले, तर असे दोन वेगळे प्रकार दोन्ही दिवशी असतात.
हं. जुईला मोदक बनवायला, खायला, कान्होले बनवायला, खायला किती आवडतात आणि किती प्रिपरेशन असतं त्यासाठी?
बनवायला जास्त आवडतात, खायला मी आता तू बघितलंस एकत्रच जेवलो, मी खूप वेळ घेऊन एक मोदक खाते.
ओके.
<laughs> तर आता दोन दिवसामध्ये मी दोन खाल्ले तर खूप बापरे दोन मोदक खाल्ले असं होईल, पण मला बनवायला जास्त आवडतात.
<chuckles> हं.
बरं, अ, तू म्हणालीस तसं की भजनी अ, मंडळ आहे किंवा ते येतात आणि भजन असतं तुमच्याकडे, तर उद्याचं म्हणजे दीड दिवसाचं विसर्जनाच्या वेळेला काही असं तुमचं ठरलेलं असतं की किती वेळ भजन असतं, त्याच्यानंतर कसं असतं आणि विसर्जन कुठे करता?
अ, आमच्या इथे भजन ना, आता हे जेवणाची जी वेळ आहे ना, जेवण झाल्या झाल्याच भजनी मंडळ येतं आमच्याकडे. साधारण ह्याच वेळेला उद्या इथे मस्त भजन सुरू असेल आणि मग ते अर्धा पाऊण तास भजन करतात. आणि अ, जसं मी म्हटलं इको फ्रेंडली, उल्हास नदी आहे कर्जतला आणि सगळ्यांनाच माहिती आहे की आपण नद्यांना सध्या खूप पोल्यूट करतोय, अ, खूप तिकडे गोष्टी टाकल्या जातात. तर गेली चार वर्ष आम्ही डिसाईड केलं की नदीमध्ये विसर्जन करायचं नाही. सो आमचा बाप्पा आम्ही आमच्या विहिरीतच विसर्जन करतो, जी आमच्या वाड्यातच विहीर आहे, त्यामुळे आमचा बाप्पा आमच्याच इथे असतो.
वा वा. आणि ह्या सगळ्या निमित्त खरं तर सणावाराच्या निमित्त जुई इथे कर्जतला येते आणि संपूर्ण फॅमिली या निमित्ताने एकत्र येते. सो माझ्या मते तिचं सगळं कुटुंबच आहे आज इथे, तर प्लीज तुम्हाला आम्हाला इंट्रोडक्शन थोडं करून देशील आणि ती धमाल मस्ती असं ना, कझिन्स आले की त्यांच्यासोबतचे एक वेगळं अ, जमून येतं आपलं, सो प्लीज आम्हाला दाखवशील.
आत्ता बरीचशी म्हणजे मंडळी माझ्या काकू वगैरे सगळ्या जेवायला बसल्यात, पण इथे माझे भाऊ आहेत, बाबा आणि काका पण आहेत. तर अ, तिसरा भाऊ गायब झालाय. <laughs> तर हा आहे संजू काका. संजू काका, काय सांगशील, अ, आपल्या घरातला गणेशोत्सव वर्षानुवर्ष आहे आणि काय धमाल मस्ती असते किंवा कसं वाटतं कर्जतला येऊन?
पहिली गोष्ट अशी आहे का, जो गजवदना गणपती बाप्पा जो आम्हाला इकडे दरवर्षी इकडे बोलवतो, आमचं आरोग्य आणि आम्हाला इकडे स्फूर्ती आणि आम्हाला शाबूत ठेवतो इकडे येण्याकरता आरोग्याने आणि सगळ्यांनी, त्याचे पहिले आभार मानावेसे वाटतात का त्यामुळेच तर आम्ही येऊ शकतो या वयामध्ये सुद्धा. मला माझं लहानपण पुष्कळ आठवतो. आम्ही ज्या गप्पा गोष्टी आणि एकमेकांशी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आम्ही हा सगळा सण साजरा करायचो. सांस्कृतिक सगळं म्हणजे त्यात गाणी वगैरे सगळं असायचं. ते सगळं पुढच्या जनरेशनला गेलेलं मला दिसत आहे. आता ज्या माझ्या भावांची आणि पुढचं जे जनरेशन आहे, इवन जुईसुद्धा, ह्यांच्यामध्ये सगळ्या त्या गोष्टी उतरलेल्या आहेत आणि एवढी मजा येते त्यांच्या खोड्या काढायला, त्यांच्याबरोबर खेळायला, ती गाणी गायला, हे सगळं आहे. आज मी आल्यानंतर मला एक चांगली संधी मिळाली. गणपतीकरता ज्या दुर्वा असतात त्या आणायच्या होत्या आणि मी स्वतः कातर घेऊन ती हरळी शोधायला गेलो. टेकडीच्या दरम्यान गेल्यानंतर तिकडनं मी त्या सगळ्या दुर्वा कापून आणल्या, त्याच्या सुताने जुड्या वगैरे मी हे केल्या. एक सुंदर मला मी परत परत बालपणी माझ्या गेल्यासारखं मला वाटलं. त्यावेळेला आम्ही अशीच फु फुलं वगैरे गोळा करायचो, दुर्वा वगैरे गोळा करायचो आणि त्या सगळ्या गोष्टी परत अशा रिपीट होताना दिसत आहेत. मी परत बाल झाल्यासारखं वाटतं, मी परत तरुण झाल्यासारखं वाटतं, मला परत आरोग्य मिळाल्यासारखं वाटतं. जुई.
बाबा, तुम्ही काय सांगाल? सगळेजण येतात आपल्या घरी आणि अ, आता बाबा पण ॲक्च्युली उद्याचं जे भजन असणार आहे, बाबा त्यामध्ये मृदुंग वाजवतात. अ, तर तुम्ही काय सांगाल, वर्षानुवर्ष आपल्याकडे ही प्रथा आहे, कसं वाटतं तुम्हाला?
सगळ्यात पहिलं म्हणजे गणपतीचं आगमन, आम्ही तर अख्खं कुटुंब, आमची फॅमिली वाट बघत बसतो का कधी येतोय गणपती, कधी. आणि गणपती आल्यानंतर जे वातावरण असतं का सगळे भेटणं, एकमेकाशी बोलणं आणि म्हणतो ना का ते जे दोन दिवस तेवढे मजेमध्ये जातात का असं वाटतं हे असं वर्षानुवर्ष चालू राहावं. आणि गणपतीच्या आगमनाने एक तर मजा अशी आहे का वर्षानुवर्ष त्यांनी भरभरून दिले आहे आम्हाला. आणि आमच्या आजोबा पंजोबांपासून चालू झालेली प्रथा आहे. आणि ह्या गणपतीच्या येण्याने काही जणांना असं वाटतं का अरे नाही बराच खर्च, खर्च काहीच नाही, तुम्ही कराल तोच खर्च, नाही तर गणपती तुमच्याकडे काय मागत नाही. आणि एवढं प्रफुल्ल वातावरण राहतं का हे आम्हाला वर्षभर एनर्जी म्हणतात ना तो प्रकार आहे. आणि असेच गणपती वर्षानुवर्ष येत राहो, या मुलांचे जे एकमेकाशी बांधली बांधिलकी आहे ती अशीच राहो, हीच आमची इच्छा आहे. काय रे?
आता आमच्या घराचे <laughs> सुपुत्र.
याच्याबद्दल जुई भरभरून बोलते.
अ, गणपतीमध्ये मेन असा प्रोग्राम जो असतो म्हणजे जेव्हा आम्ही सगळे भावंड येतो, अ, आतुरतेने वाट बघत असतो की खूप कमी असे चान्स मिळतात आम्हाला की आम्ही सगळे भावंड नोकरी आणि उद्योगधंद्यामुळे नाही अ, भेटू शकत. बट गणपती असा सण आहे की ज्याच्यात आम्ही सगळे एकत्र येतो. अ, भरपूर अशी मजामस्ती होते. रात्री खोड्या काढणं होतं एकमेकाचं. मग बहीण भावांमध्ये जे टिपिकल भांडणं असतात तीही होतात. एकमेकांचे केस धरणं, उपटणं सगळं होतं. पण अतिशय छान असं वाटतं कारण खूप कमी वेळा मिळतो वर्षभरात हा चान्स.
केस उपटायला.
हां. <laughs> आणि मग लहानपणीच्या आठवणी, आता काय चालू आहे, कोणी काय कसं सगळं डिस्कशन होतं हेल्दी. मग रात्री थोडं जागरण होतं. मग आईस्क्रीमची पार्टी असते, जी जुई कधीच देत नाही, ती आम्हालाच द्यावी लागते. आणि ते करून मग असंच कंटिन्यू चालू राहतं.
किती किती शांतपणे गुड्डू जे काय किती शांतपणे बोललाय, बापरे. <laughs> गौरांग, तुला काय वाटेल?
अ, तर गणपती जेव्हा असतो तिकडे आम्ही सगळे कझिन्स एकत्र येतो आणि मग एक टुगेदरनेसचं वातावरण असतं आमच्या सगळ्यांमध्ये. आणि तसंच जसं गुड्डू म्हटला तसं नेहमी आम्हाला सगळ्यांना जमत नाही, बट गणपतीच्या फेस्टिवलसाठी आम्ही म्हणजे पहिल्यापासूनच लीव वगैरे अशी सगळे अरेंज करून येतो. त्याच्यामुळे म्हणजे एकत्र सगळ्यांना असतो, गप्पा मारतो आणि मग नंतर मग संध्याकाळी एकत्र बसून उनो वगैरे खेळतो. तर म्हणजे थोडा चांगलं वातावरण असतं तिकडे आणि बोलणं पण होतं. नंतर आम्ही कर्जतच्या पूर्वीच्या गप्पा पण मारतो सगळ्यांना. आणि आता आम्ही बघतोय की कर्जतमध्ये कसा बदलाव झाला आहे. जसं लहानपण होतं तेव्हा सगळे रस्ते वेगळे होते, आजूबाजूच्या गोष्टी वेगळ्या होत्या आणि आता कशी डेव्हलपमेंट झाली. तर खूप चांगलं वाटतं हे सगळं बघून.
जुई आता धरून बांधून तिच्या एका भावाला घेऊन आली आहे. जुई का असं?
मारून मुटकून बाहेर आणलंय त्याला. तो खूप कॉन्शियस होतो, पण त्याला आता मी विचारणारच आहे की जय,
हा.
हं.
आपण सगळेजण इथे भेटतो, अ, गणपती असतो आपल्या घरी, तुला कसं वाटतं?
हं.
आणि हा अजून एक आमची प्रथा आहे हा, दर अ, गणपतीला दुपारी सगळे झोपले, घरातल्या काकू आई वगैरे, की हा गाडी काढतो आणि आम्ही सगळेजण डीमार्टला जातो.
हा, काय?
<laughs> तर तुला काय वाटतंय सांग, कसं वाटतं?
बरं वाटतं. <laughs> तर कसं कामामुळे बघायला गेलं तर सगळेच आम्ही खूप बिझी असतो आमच्या लाईफमध्ये. तर एक गणपतीचं एक निमित्त येतो की आम्ही वर्षातून एकदा एकत्र येतो, भेटणं होतं, बोलणं होतं, गप्पा गोष्टी मजा करतो रात्रभर. मजा येते, चांगलं वाटतं.
एवढंच?
येस.
<laughs> हे सगळे कॅमेराच्या समोर अजिबात बोलत नाहीयेत आणि त्यांनी तर लिटरली मी त्याला फटके मारून आणले.
<laughs>
तर असं असतं एकूण घरामध्ये सगळे. आणि अर्धी गँग आत्ता खाली गेली आहे, अर्धे जण जेवतायत, पण एकूण सगळी अशी धमाल मस्ती असते खूप. आणि रात्री पण खूप वेळ आम्ही टाइमपास करतो, कार्यक्रम चालतात, गाणी असतात, बाबा ढोलकी काढतात आणि आम्ही पत्ते बित्ते पण खूप खेळतो. आम्ही वीस जण वगैरे असतो कधी कधी पत्ते खेळायला आणि असा सगळा टाइमपास चालतो आमचा इकडे.
सो मला सगळ्या भावांनी मिळून सांगा की जुईला किती त्रास दिला, कारण मी जेवढं मागासपासून भावा बहिणीचं बॉन्डिंग पाहिलेलं आहे, जुई एकच दिवस तुम्हाला खरं तर या गणपतीच्या निमित्ताने इथे मिळत असेल. काय ठरवून करता तिच्यासोबत की मला तिला बुलीच करताना दिसताय तुम्ही सगळे. सो मला आवडेल तुमच्याकडून ऐकायला की जुईला कसा त्रास देता तुम्ही लोक, एकच दिवस मिळतो तुम्हाला.
ह्याला ह्यालाच विचार, सगळ्यात जास्त हा देतो.
अ, असं काही आम्ही ठरवत नाही की तिला कसा त्रास द्यायचा किंवा काही द्यायचं, बट काही आलं तरी टपलीत मार, कुठे बसली असेल तर तिला उ- मुद्दामून उठव तिथून, दुसऱ्याच जागी बस, किंवा जर ती किचनमध्ये काय करत असेल तर जाऊन उगीचच धक्का दे, किंवा ती काय बनवत असेल तर अगदी आवडीने ती येऊन म्हणते गुड्डू टेस्ट करणं कसं आहे, चांगलं झालेलं असतं पण कसं ते बोललं तर ती झाडावर चढेल. मग जे असतं ते जेवढं तिला जसा त्रास देता येईल मानसिक शारीरिक, आम्ही पूर्ण तिघे भाऊ प्रयत्न करतो की ती त्रासून जाईल, कारण खूप कमी असे आम्हाला म्हणजे ती येते सगळे आम्ही एकत्र, जसं जयनी सांगितलं की जॉबमुळे नाही भेटणं होत, पण जेव्हा जेव्हा भेटतं आणि ॲट the same time तीही तेवढीच त्रास देते, फक्त ती कॅमेऱ्यात दिसत नाही, ती सांगत नाही, पण आम्हालाही तेवढाच त्रास मिळतो ॲज अ रिटर्न गिफ्ट म्हणून.
बट जेवणाच्या वेळेचे पण मला किस्से सांगा जरा.
ज्या <laughs> जेवणाच्या वेळी म्हणजे तिला म्हणजे महाराष्ट्रीयन फूडची खूप जास्ती आवड आहे, पण तिला काही काही भाज्या अशा आवडत नाहीत आणि मग तिला मी शेजारी लागतो <laughs> की न आवडलेल्या भाज्या माझ्या ताटात टाकते आणि आणि मग अनफॉर्च्युनेटली त्या भाज्या मला खाव्या लागतात.
खरं सांग. अरे हा खोट्या.
आता भेंडीची भाजी मला प्रचंड आवडते आणि तिला ती प्रचंड आवडत नाही, मग ती मा
हे तर सगळ्यांना माहिती.
तू खोटं बोलतोयस.
माझ्या ताटातली भेंडी आता कसं करणार, पण शेवटी ती खाते, मोठी बहीण आहे.
हां.
पण जेवणाच्या ताटावरून आम्ही दोघेच एकमेकांच्या बाजूला असतो मोस्टली.
काम करू आपण, भेंडीची भाजी जर असेल आत्ता ताटात
हां. हां. <laughs>
त्यामुळे अशी धमाल चालू असते आमची. मला भयानक छळतात आणि मी ताई आहे यांची, पण मला ताईसारखं अजिबात वागवत नाहीत हे लोकं.
हं. हं. पण किती वर्षाचं अंतर आहे तरी?
एक वर्षांनी लहान, हा चार वर्षांनी लहान, हा तीन वर्षांनी लहान असे.
सगळ्यांमध्ये असं? मग तूच मोठी आहेस असं.
हो. आणि ही जी गँग आहे ना, म्हणजे बहिणी पण आहेत माझ्या, तर आमच्या ह्याच्यातल्या ज्या लग्न होऊन गेल्यात त्या त्याही म्हणजे लहानच आहेत माझ्याहून, मीना सखी.
ओके. हां. ओके.
पण अ, बाकीच्या आहेत त्या इथे नाही आहेत. सो त्या त्यांच्या त्यांच्या सासरी आहेत.
हं.
तर हे जे आहेत हे मला असे असतात त्रास द्यायला वगैरे.
हं.
हा बघ, ह्याचा पुतळा झालाय आता. <laughs>
<laughs> पण अ, काका म्हणजे तुमच्या दोघांकडून मला कोणी <laughs> तुमच्या दोघांकडून मला एक ऐकायला आवडेल, की अ, जसं जुई म्हणाली, की नवसाला पावणारा बाप्पा आहे.
ए चांगलं पण बोला रे, असं नका. <laughs>
सो जेव्हा पहिलं वर्ष होतं गणपतीचं किंवा तुम्हाला त्याच्याबद्दल जे असेल तुमच्या पूर्वजांनी सांगितलेलं, तुमच्या वडिलांनी सांगितलेलं, तर असा काय किस्सा आहे की नवसाला पावणारा गणपती असं का?
नवसाला पावणारा म्हणजे काय झालं होतं, आमच्या घरात आजारपण वाढलं होतं भरपूर.
हं.
आणि आजारपण वाढल्यानंतर म्हणतात ना का कुठेतरी एक श्रद्धा असते, तर गणपतीला साकडं घालणं झालं.
हं.
बाबा हे आजारपण दरवेळेला गणपतीच्या वेळेलाच आजारपण असायचं, म्हणजे आम्ही आणत नव्हतो, पण ते गणपतीच्या वेळेला आजारपण आजारपण घरात कोणतरी आजारी किंवा कोण जाणं हे चाललं होतं.
अच्छा.
त्यावेळेला आजोबा पंजोबांच्या काळात त्या लोकांनी नवस केला का बाबा मी माझ्या दारात तुला आणीन, घरी आणीन, तुझं सगळे काय सोपस्कार करीन, पण हे आजारपणे जाऊ दे.
हं. हं.
आणि हे सगळं झालं तेव्हापासून गणपती आमच्या घरात यायला लागला. तेव्हा दहा दिवसाचा होता. पण मजा अशी आहे का आपण म्हणतो ना, जाता जाताना एक फटका असतो, मी तुझं मानेल.
हो. हं.
ज्या दिवशी गणपती घरी आला आमच्या सांगवी गावी, त्याच दिवशी आमचे आजोबा गेले.
ओह!
तो शेवटचा प्रकार. आणि मग त्याच्यानंतर आमचा दीड दिवसाचा जो गणपती झाला तो आजपर्यंत, आणि आम्ही त्यांनी सांगितले ते आजपर्यंत पाळतो. बरं, त्या काळात जे त्यांनी सांगितलं होतं पिवळा पीतांबर पाहिजे, मूर्ती एवढीच पाहिजे, ते अवाढव्य मूर्ती, प्रतीक जे आहे आपण ज्या मूर्तीला मानतो तेवढंच पाहिजे, बस.
हं, हं.
भावना पाहिजे तुमची, नाही तर मोठमोठ्या मूर्ती आणायच्या, आज काहीतरी गरुडावर बसलेलं तर उद्या कशावर बसले, खेळ नाही करायचे, आहे ती मूर्ती अशीच पाहिजे, हेच.
हं.
आणि तेव्हापासून आम्ही करतो. आणि त्यांनी जे दिले भरभरून, म्हणून आम्ही बोलतो का नवसाला पावला आम्हाला तो.
वाह!
लहानपणीच्या सगळ्या मी सांगतो आठवणींमधले, आम्ही ज्यावेळेला जागरण करायचो त्यावेळेला आमचे वडील पखवाज वाजवायचे आणि त्यामुळे माझा भाऊ केतन हा ऑलवेज ढोलकीवरती वगैरे गाणी गायचा.
ढोलकी वाजवायचा आणि मी गाणी वगैरे गायचो आणि अशी आमची मैफिल बसायची. त्यावेळेला आमचा जुना वाडा होता आणि त्याच्यामध्ये जवळ पंचवीस ते तीस आम्ही मित्रमैत्रिणी फार रात्रभर खेळ पण खेळायचो, गाणी गायचो. एक सुंदर मराठी हिंदी असा ऑर्केस्ट्रा असायचा. त्यावेळच्या जुन्या काळामध्ये ती अशी कागदाची पुस्तकं असायची, चौ चार घडी घातलेली, ती त्या पुस्तकांमधली ती गाणी म्हणणं आणि ढोलकीवरची गाणीवर अशी मो मोठी मैफिल बसायची. पुष्कळ मजा यायची. आणि आमच्या वडिलांची जी आर्ट होती म्हणजे पखवाज वाजवणं, ती माझ्या भावामध्ये उतरली आणि वाद्य आणि ह्याच्याशी मेळ असल्यामुळे, ती परंपरा असल्यामुळे मला गाणं गाण्याची आवड निर्माण झाली. आजसुद्धा मी ठाणे येथे कराओके क्लासेस घेतो आणि मला कर कराओकेची भरपूर आवड निर्माण झाली. जेवणाची एक वेगळी आठवण सांगायची झाली तर सेकपी लोकांकडे बिरडं असतं, अळूची वडी वगैरे या सगळं जेवण असतं, पण बिरडं जे असतं ते नेहमीच आमच्याकडे बनलं जातं. आणि जो कानवला असतो, चवाचा कानवला, त्यांच्याकडे बऱ्याचदा आमच्याकडे शेंगा म्हणून म्हटलं जातं, शेंग म्हणून म्हटलं जातं.
बरं जुई, अ, आता एवढे सगळेजण आहेत, तू म्हणाली जसं बहिणी आहेत, काकी असतील, तर ह्या सगळ्यांचा जर संध्याकाळी तुमच्या किंवा उद्या भजनाचा जो काही प्रोग्राम असेल, आजपासनं असं काही डिसाईड होणार आहे किंवा आज संध्याकाळी तुमची मैफिल जमणार आहे किंवा असं काही उद्याचं काय प्लॅनिंग असतं, हे सगळं कोण ठरवतं? बाबा ठरवतात?
कारण भजनी मंडळ तर त्यांचंच येतं, त्यामुळे भजनाचा आणि वर्षानुवर्ष ठरलेलं आहे.
हम्म.
दीड पावणे दोन पर्यंत ते येतात, अडीच पर्यंत वगैरे कार्यक्रम होतो भजनाचा छान, मग ते जातात.
हम्म. हम्म.
आणि आता आज संध्याकाळी माझा काका आहे, हा छान गातो आणि तो कॅरिओकेवरती खूप छान गाणी गातो, तर आज आम्ही त्याला गायला लावणार.
ओ. वाव. ओके.
हां,
पण आता या क्षणा या क्षणी गायचं असेल एखादं बाप्पाचं गाणं तर सगळे मिळून किंवा कोणी तुम्ही जर गायलात तर?
सगळे मिळून म्हणूया.
हम्म.
अशी चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
त्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ ती ग तीस तोळ्याची ग, जसा गणपतीचा गोंडा सुंदरी लाल बावला ग, गणपतीचा गोंडा चौरंगी बावटा ग.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया.